बेटी बचाओ बेटी पढाओ मोहिमेअंतर्गत झोन 12 ने महिला पोलीस अधिकाऱ्यांसह बाईक रॅलीचं आयोजन केलंय. तर ही bike rally Vanrai police station ते दहिसर पोलीस स्टेशन पर्यंत काढण्यात आली होती. ही बाईक रॅली अतिरिक्त पोलीस आयुक्त अभिषेक त्रिमुखे आणि पोलीस उपायुक्त झोन 12 स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. तर या बाईक रॅलीमध्ये झोन 12च्या वनराई, आरे, दिंडोशी, कुरार, समतानगर, कस्तुरबा आणि दहिसर पोलीस ठाण्यांमधील महिला अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. या बाईक रॅलीचा मुख्य उद्देश आहे स्त्री भ्रूण हत्या थांबवणं, बेटी बचाओ बेटी पढाओ मोहीम, गर्भधारणा लिंग तपासणी थांबवणे आणि मुलींच्या शिक्षणातील प्रगती दर्शवणे यांसारख्या मोहिमा यावेळी राबवण्यात येतात. तर या रॅलीमध्ये मराठी विनोदी कलाकार समीर चौघुले, ओंकार राऊत, प्रसाद खांडेकर, प्रथमेश शिवलकर उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. या बाईक रॅलीचा समारोप दहिसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक होनामणे यांनी गोकुळानंद हॉटेलजवळ केला. तर बेटी बचाओ बेटी पढाओ मोहीम गेल्या 10 वर्षांपासून चालवली जाते.
त्याचप्रमाणे सर्व कलाकार मंडळींचे मी आभार मानते की अत्यंत तातडीच्या या निमंत्रणावर सर्वजण आलात. आणि हा जो उपक्रम आहे बेटी बचाओ बेटी पढाओ, त्याचप्रमाणे गर्भलिंग चिकित्सा करू नये, भ्रूणहत्या करू नये, हा मेसेज हा परिमंडळ 12 त्याचप्रमाणे माननीय अपर पोलीस आयुक्त सर यांच्या मार्गदर्शनाने हा गुंतलेला आहे. आणि ही जी रॅली आहे ती वनराई पोलीस स्टेशन पासून दहिसर पोलीस स्टेशन अंतर्गत ही व्यवस्थितरित्या पूर्ण झालेली आहे. सर्व आमचे अधिकारी आणि अंमलदार हे पोलीस सेवेसाठी आपल्या कर्तव्यासाठी कायम स्थितप्रज्ञ असतील, कायम काम करत राहतील. आपल्या सर्वांना आमच्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनामध्ये मुंबई पोलिसांतर्फे आज परिमंडळ 12 अंतर्गत ही बाईक रॅली आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये बेटी बचाओ बेटी पढाओ असा संदेश, त्याचप्रमाणे गर्भलिंग निदान चिकित्सा करू नये, भ्रूणहत्या करू नये, मुलींच्या शिक्षणावरती भर देण्यात यावा आणि मुलगी जी आहे ती सिक्युअर राहावी, त्याची सेफ्टी एन्शुअर व्हावी म्हणून आमचे महिला पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे संपूर्ण झोन मधले जवळजवळ 100 अधिकारी आणि अंमलदार ह्या रॅलीमध्ये आम्ही सहभागी करून घेतले होते. त्याप्रमाणे ही रॅली जी आहे ती वनराई पोलीस स्टेशनला सुरुवात करण्यात आली आणि दहिसर पोलीस स्टेशन या ठिकाणी याचा समारोप आपल्या सर्वांच्या समोर झालेला आहे. आमच्या ह्या ज्या महिला अधिकारी आणि अंमलदार आहेत ह्या दिवस रात्र महिला सुरक्षेकरिता काम करत असतात आणि आम्ही याच्यातून हा संदेश देऊ इच्छितो की मुलगी जी आहे ती अत्यंत यशस्वी होऊ शकते, हे आमच्या महिला अधिकारी आणि अंमलदार यांच्याकडे बघितल्यावर आपल्या लक्षात येईल. आज त्यांचा जो काही आत्मविश्वास आहे त्याच्यावरून नक्कीच महाराष्ट्रात मुलगी सेफ आहे, भारतात मुलगी सेफ आहे, हा संदेश आम्ही देऊ इच्छितो.
10 वर्षांपूर्वी जी परिस्थिती होती ती आता खूप कमी झालेली आहे आणि पण अजूनही आपल्याकडे भ्रूणहत्या होत आहेत. ही खरं तर थोडीशी खेदाची गोष्ट आहे, थोडंसं वाईट वाटतं की आपण आज चंद्रावर आपलं यान पाठवलेलं आहे, सगळ्या गोष्टी करतो, पण अजूनही त्याच भारतात अजूनही त्याच गोष्टी होत आहेत, याचं थोडं कुठेतरी दुःख वाटतं.
बेटी बचाओ, बेटी बचाओ,
सर, आपल्या स्किटमध्ये हे जे
मुलगी शिकली, मुलगी शिकली.
मुंबई पोलिसांकडनं हे जे महिलांचं बाईक रॅली निघत आहेत, आपल्या स्किट नेक्स्ट.
आज
छोटीशी वाक्य आहे. खरं तर आज आपण 21व्या शतकात आलेल्या 22व्या शतकात आपण जातो. आज याचं महत्व अजूनही आपल्याला पूर्णपणे कळलेलं नाहीये. अजूनही हे स्लोगन आपल्याला लोकांना याचा सत्य वाटतो, पण खूप कमी आहे. 10 वर्ष गेली सातत्याने आम्ही अनेक ठिकाणी याचा प्रचार करत असल्यामुळे आणि छत्रपतीच्या या महाराष्ट्रात मातोश्रीची किती मोठी भूमिका आहे जिजाऊंची हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे बायकांचा सन्मान हा जास्त या मताचे आम्ही सगळेच आहोत. मी आमच्या स्किट जर बघितलं.
हा कार्यक्रम आहे रात्री 8:30 वाजता गाण्यांचा कार्यक्रम आहे. तर तुम्ही सगळेजण या आणि त्या गाण्यांचा कार्यक्रमाचा आनंद ही नम्र विनंती आणि thank you so much सर्वांना.
सोनू सूदच्या विरोधात पंजाबमधील लुधियाना ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटने अटक वॉरंट जारी केल्याची माहिती समोर येते. तर सोनू सूदला साक्ष देण्यासाठी अनेकदा कोर्टामध्ये बोलावण्यात आलंय, त्याला अनेकदा नोटीस देखील पाठवण्यात आली आहे. मात्र त्याच्याकडून काहीही प्रतिसाद न आल्याने ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट रमणप्रीत कौर यांनी अटक वॉरंट जारी केलाय, त्यामुळे खळबळ उडाली आहे. तर या प्रकरणी लुधियानामधील वकील राजेश खन्ना यांनी एक फसवणुकीचा खटला दाखल केला होता. मोहित शुक्लने 10 लाख रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार त्यांनी यावेळी केली आहे. त्यात नकली रिजिका नाण्यामध्ये गुंतवणुकीसाठी आमिष देण्यात आल्याचा आरोप देखील करण्यात आला. वकील राजेश यांनी या प्रकरणात फसवणुकीसह इतर काही आरोप देखील केलेत.
बॉलिवूड क्षेत्रातून मोठी बातमी येत आहे. अभिनेता सोनू सूद याला पंजाबच्या लुधियाना कोर्टाकडून अटक वॉरंट निघालेली आहे. पंजाबमध्ये एक रजत 10 लाखाची फसवणूक करण्याचा त्याच्यावरती आरोप आहे. लुधियाना कोर्टमध्ये त्याला वारंवार बोलवण्यात आलं, कित्येकदा त्यांना नोटीसही देण्यात आलं होतं, पण त्याने त्याचं नोटीसचं काही प्रतिक्रिया दिली नाही म्हणून अटक वॉरंट त्याची निघालेली आहे. व त्यांनी सुद्धा त्याची सुद्धा सोनू सूदची सुद्धा प्रतिक्रिया आहे. त्याचे वकील जे आहेत राजेश खन्ना, त्यांनी 10 फेब्रुवारी पर्यंतचा वेळ मागितला आहे कोर्टाकडून आणि सोनू सूदने स्वतः हे सांगितलेलं आहे की माझा त्याच्याशी काही संबंध नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट मी संतोष देवकर, news 24x7, Mumbai.
तर या होत्या News Marathi 24x7च्या विशेष बातम्या. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.